नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. बरेच मित्रांची कॉल आली की शेळीपालनामध्ये कमी पाण्यामध्ये कोणता झाडपाला केला गेला पाहिजे आणि त्यानुसार शेळीपालन सक्सेस केलं गेलं पाहिजे. तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो कमी पाण्यामध्ये पाच प्रकारचा तुम्ही ओला चारा केला गेला पाहिजे. त्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने पाच प्रकारचा हा झाडपाला सांगणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करायला आवडल्यास विसरू नका. तर मित्रांनो शेळीपालनामध्ये मित्रांनो प पहिल्यापासून आपण सांगत आहे की प्रथम शेळीपालन हे काहीसुद्धा अवघड नाही. तर त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचा विषय जर म्हटलं गेलं तर शेळीपालनामध्ये पाच प्रकारचा तुम्ही चारा केला गेला पाहिजे आणि तो मित्रांनो अतिशय कमी अतिशय कमी प्रमाणात पाणी लागत असते त्या तो झाडपाल्याला मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर तो कुठला मित्रांनो, तर तो मित्रांनो तुम्ही पाच प्रकारचा चारा केला गेला पाहिजे. त्यामध्ये एक नंबरला मित्रांनो सुबाबळ घेतली आहे, लक्षात घ्या. तर सुबाबळच का मित्रांनो तो, तर सुबाबळ मित्रांनो अशा प्रकारचा झाडपाला आहे की ती शेळी मित्रांनो कुठल्याही वातावरणात कितीही अडचण आली आणि काही जर झालं गेलं तर मित्रांनो ती शेळी सुबाबळ हा पाला नाश करत नाही. आणि तुमची शेळी जर आजारी असेल तरीही ती शेळी अतिशय आवडीनं खात असते. आणि ती जर मित्रांनो तुम्ही जर झाडपाला <coughs> साधारण मित्रांनो पावसाळ्यात सुरुवातीला जर लागवड केली गेली तर चार महिने मित्रांनो त्याला त्या सुबाबळीला पाणी देण्याची गरज लागत नाही. तुम्ही बियाणे रुजवू शकता किंवा डायरेक्ट रोपंसुद्धा मिळत असतात मित्रांनो नर्सरीमध्ये, ते कुठेही अवेलेबल होत राहत असतात. जर तुम्ही जर मित्रांनो पावसाळ्यामध्ये जर रोपांची लागवड केली गेली तर त्यामध्ये प्रामुख्याने चार महिन्यानंतर प्रामुख्याने ती झाडं अतिशय बळकट होत होत राहत असतात आणि अतिशय मजबूत राहत असतात. तर चार महिने जर पावसाळा गेल्यानंतर मित्रांनो जास्त पाण्याची गरज भास भासू शकत नाही किंवा भासत पण नाही मित्रांनो. आणि त्यानंतर त्यानंतर मित्रांनो हिवाळा येत असतो आणि हिवाळ्यामध्ये जास्त पाणी देण्याची गरज लागत नाही, कारण हिवाळ्यामध्ये एवढं जास्त करून कडक ऊन किंवा काही जास्त <coughs> पाणी देण्याची गरज भासत नाही. आणि त्यानंतर मित्रांनो येतो उन्हाळा. तर उन्हाळ्यात मित्रांनो थोडंफार पाणी दिलं तरी चालू शकतं, कारण आठ ते नऊ महिन्याची रोपं ऑलरेडी झालेली गेली असतात. आणि त्या आणि सुबाबळीला मित्रांनो जास्त पाणी देण्याची गरज पण भासत नाही, लक्षात घ्या. कारण प्रत्येकाला सुबाबळीचा अनुभव, प्रत्येक शेळीपालनाला सुबाबळीला जास्त पाणी देण्याची गरज भासत नाही, लक्षात घ्या. कारण की नऊ महिन्यात जर रोपं झाली गेली तर ती झाड अतिशय मजबूत राहत असते, हे लक्षात घ्या. आणि साधारण सुबाबळ मित्रांनो एकदा लागवड केल्या गेल्यानंतर कमीत कमी एक आठ ते नऊ वर्ष आरामशीर चालू शकते मित्रांनो, गॅरंटीड चालू शकते. कारण की ती मित्रांनो त्याला काय अशी शक्यतो मरझर पिल्ला रोपांची किंवा बाकीच्या काही मित्रांनो जास्त करून ती झाडं दगावली जात नाहीत, हे लक्षात घ्या. कारण सुबाबळीला अतिशय कमी प्रमाणात पाणी लागत असते मित्रांनो. आणि त्यानंतर दोन नंबरचा चारा म्हणजे मित्रांनो तुती घेतली आहे. तर ज्या प्रकारे मित्रांनो <coughs> सुबाबळीची लागवड केली गेली आहे आपण की पावसाळ्याच्या तोंडावरती, त्याचप्रमाणे आपल्याला तुतीचीही लागवड करायची आहे, लक्षात घ्या. कारण की तुती ही मित्रांनो पावसाळ्याचप्रमाणे आहे आणि ज्या प्रकारे पावसाळ्यामध्ये सुबाबळ लागवड केली गेली आहे त्याच प्रकारे आपण तुतीचीही लागवड करायची आहे. आणि तुतीची लागवड केल्या गेल्यानंतर मित्रांनो तुती ही अतिशय शेळीपालनामध्ये मित्रांनो नंबर एक शेळ्यां शेळ्यांना चमक आणण्याचं काम, शेळ्यांना दूध वाढीचं काम <coughs> किंवा त्या शेळ्यामध्ये मित्रांनो शेळ्यांना चमक आणण्याचं काम हा झाडपालाच करू शकतो. आणि त्यामध्येच मित्रांनो प्रामुख्याने सुबाबूळ, तुती ह्या झाडपाल्याचं अतिशय शेळीपालनामध्ये महत्त्व आहे, लक्षात घ्या. तर तुती ही मित्रांनो अतिशय जबरदस्तरित्या काम करत असते आणि तुतीलाही मित्रांनो ज्या पद्धतीने सुबाबळीला वाढ आहे त्याच पद्धतीने तुतीलाही वाढ आहे, लक्षात घ्या. जर तुती शेळीपालनामध्ये केली तर मित्रांनो शेळ्याला चव बदलण्याचं काम पण तुती करत असतं. आणि <coughs> तुती सुबाबळ मित्रांनो अशा झाडपाल्यांची साली वगैरे खाल्ली तर शेळ्यांच्या अंगावरती नॅचरल चमक येत असते, शेळ्यांचे दूध पण वाढत असते, शेळ्याला चमक पण येत असते आणि शेळ्या एक वेगळीच पॉवर करत असतात, हे लक्षात घ्या मित्रांनो. ज्या पद्धतीने तुम्ही बाकीचा <coughs> विविध प्रकारचा खाद्य देऊन सुद्धा झाडपाला शेळ्यात ज्या पद ज्या पद्धतीत राहत नाही त्या तिच्या दहा पटीने मित्रांनो अशा प्रकारचा चारा केला गेला तर शेळीपालनात. आणि शेळीपालन मित्रांनो सक्सेस होण्याची अशीच असेच भरपूर कारण आहेत मित्रांनो. नवीन शेळीपालक हा अशा प्रकारच्या गोष्टीवरती जास्त लक्ष देत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तो नवीन शेळीपालक थोडासा फसण्याचे चान्स राहत असतात. तर तीन नंबरचा चारा म्हणजे मित्रांनो होता आपण शेवरी घेतली आहे. आता शेवरी तर प्रामुख्याने मित्रांनो महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला शेवरीचं महत्त्व माहीत आहे, लक्षात घ्या. आणि शेवरी प्रत्येकाच्या बांधावरती येत असते आणि प्रत्येक बांधाच्या आपण साय <coughs> साधं आपल्या बांधावरती जर लागवड केली तर शेवरी मित्रांनो अतिशय नंबर एक येत असते. किंवा शेवरीचं जितकं शेळीपालनामध्ये सुबावळीचं तुतीचं महत्त्व आहे असं शेवरीचं पण महत्त्व आहे. आणि शेवरीला मित्रांनो पाणी कमी लागत असते, लक्षात घ्या. कमी पाण्यामध्ये येणारी ही सर्व पिकं आहे ते लक्षात घ्या. कारण की शेवरीला मित्रांनो असं नाही की लागवडच करून त्याला पाणी दिलं गेलं पाहिजे. ते कुठेही मित्रांनो तुमच्या जे पिकं तुम्ही शेतीमध्ये करत असतात त्याच्या बांधावरती जर लावले तर शेवरी वगैरे एक नंबर येऊ शकते, लक्षात घ्या. आणि ह्यांना मित्रांनो जसं आपण बाकीचा चा <coughs> बाकीचा आपण चारा केल्यावर त्यांना मटेरियल, विविध प्रकारचा खत अशा प्रकारचा ह्यांना जास्त डोस देण्याची गरज नाही किंवा काही सुद्धा नाही. फक्त तुम्ही मित्रांनो पंधरा वीस दिवसातून एकदा जर पाणी दिलं तर हे आरामशीर जगू शकतात किंवा आरामशीर पाला देऊ शकतात, हे लक्षात घ्या. आणि कमी पाण्यामध्ये येणार ही सर्व पिकं आहेत, लक्षात घ्या. आणि हा झाडपालाच मित्रांनो शेळी झाडपाल्याचं महत्त्व आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आणि ही मित्रांनो झाडपालाच आहे आणि ह्या ह्या झाडपाल्यामुळे शेळ्या एक नंबर पॉवर करत असतात. <coughs> सर्व मित्रांनो शेळ्यांचं शेळ्या म्हणजे सर्व गुण संपन्न म्हटलं तर ही झाडपाला आला आहे, लक्षात घ्या. कारण ह्या झाडपाल्यामुळे झाडपाला जर शेळ्यांना चाकला चारला गेला तर त्यामुळे मित्रांनो तुमची शेळी आजारावरती सुद्धा मात करू शकते, शेळीची पिल्लांची वजन वाढ होऊ शकते, शेळी दुधाला वाढू शकते. आणि शेळी गाभण असेल तर तिच्या पोटामध्ये पिल्लांचं संगोपन सुद्धा मित्रांनो एक नंबर होऊ शकतं, हे लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचा झाडपाला हा शेळीपालनामध्ये वापरला गेला पाहिजे. <coughs> तर त्यानंतर मित्रांनो चार नंबरचा चारा म्हणजे आपण मित्रांनो दशरथ घास घेतला आहे. आता दशरथ घासच का मित्रांनो, <coughs> तर दशरथ घास म्हणजे मित्रांनो थोडासा पाण्याला द दम धरू शकतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव हे लक्षात घ्या. शेळीपालनामध्ये मित्रांनो दशरथ घास सुद्धा एक नंबररित्या काम करत असतो. शेळीपालनामध्ये झाडपाल्याच्या झाडपाल्याच्या बरोबरीत दशरथ घास सुद्धा काम करत असतो, लक्षात घ्या. जर मित्रांनो आता आपण जर दशरथ घास जर आपण ज्या पद्धतीत आपण सुबाबळीला पावसाळ्यामध्ये लागवड केली गेली आहे त्याच पद्धतीत मित्रांनो तुम्ही दश दशरथ घास सुद्धा मित्रांनो तुम्ही पावसाळ्यामध्येच लागवड करायची आहे. आणि पावसाळ्यामध्ये लागवड केले गेल्यानंतर मित्रांनो चार महिने पावसाळ्यात निघून जातात. हिवाळ्यामध्ये हे जास्त पाणी देणे <coughs> पाणी देण्याची गरज लागत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये क्वचित तुम्ही जर दशरथ घासला थोडंसं मित्रांनो एक दहा ते दहा दिवसानंतर पाणी दिलं तर आर जगू शकतो, काय अडचण नाही, दहा ते बारा दिवसाच्या अंतरावर. आता जर त्या ठिकाणी जर मित्रांनो मेथी घास घेतला <coughs> तर मेथी घासला मित्रांनो पाणी जास्त देण्याची गरज आहे, लक्षात घ्या. कारण आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव मित्रांनो सर्व गोष्टी आम्ही ही सर्व आपण अनुभव घेतलेल्या गोष्टी सांगत आहे, लक्षात घ्या. दशरथ घासला विषय काय विषय राहत असतो मित्रांनो, ते पाण्याला दम धरू शकतं. आणि मेथी घास म्हणजे मित्रांनो पाण्याला दम धरू शकत नाही. जर त्याला जर पाण्याचा योग्य प्रकारे जर नियोजन झालं नाही गेलं तर ते <coughs> ते मित्रांनो असं करपून जाण्याचं किंवा थोडंसं त्यातली जे उगवणार जे आहे ते मित्रांनो थोडंसं हळूहळू मित्रांनो ते कमी होऊन जात असतं, हे लक्षात घ्या. किंवा ते मेथी घास हा पातळ होऊन हळूहळू त्याचा बेबड होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो <coughs> दशरथ घास केला गेला पाहिजे. आणि पाच नंबरचा पाला म्हणजे मित्रांनो तुम्ही हातगा लावला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता हातगाच का मित्रांनो, हातगा म्हणजे मित्रांनो शेळ्यांचं चव बदलण्याचं पण काम करू शकतो आणि शेळ्या मित्रांनो आवडीने खाऊ पण शकतात, लक्षात घ्या. ज्या पद्धतीत बाकीचा चार चार प्रकारचा चारा सांगितला गेला आहे त्याच प्रकारे मित्रांनो हा एक पाच नंबरचा चारा आपण सांगितला गेला आहे, लक्षात घ्या. आणि हा पाच नंबरचा जर चारा जर तुम्ही मित्रांनो <coughs> हातगा ही ज्या पद्धतीत आपण सांगितलं गेला आहे त्याच पद्धतीत ह्याची पण लागवड करायची, लक्षात घ्या. आणि अतिशय मित्रांनो कमी प्रमाणात पाण्यात येऊ शकतात, हे लक्षात घ्या. कारण की हे मित्रांनो हातगा, सुबाबूळ, शेवरी, तुती ही सर्व मित्रांनो आपल्या रानामध्ये जी झाडे असतात मोठे त्या पद्धतीत ही झाडे होत असतात, हे लक्षात घ्या. कारण की ह्यांच्या मित्रांनो मुळ्या वगैरे जास्त खोल असतात, ह्यांना जास्त पाणी देण्याची गरज लागत नाही. आणि जर एकदा मित्रांनो एक दोन वर <coughs> दोन वर्ष जर पुढे जर ही झाडे गेली तर मित्रांनो कवचित तुम्ही एकदा महिन्यातून दीड महिन्यातून एकदा पाणी दिलं तरी आरामशीर भागू शकतात, लक्षात घ्या. अशा प्रकारची जा झाडं आहेत त्यांना असे. आणि ह्यांचा मित्रांनो नंबर एक शेळ्यामध्ये रिझल्ट पण येत आहे, लक्षात घ्या. तुमची शेळ्यांची ॲटोमॅटिकली जी मित्रांनो तुम्ही खुराक देऊन वजन वाढत नाही ती ह्या पाच प्रकारच्या चारा घातला तर तुमच्या शेळ्यांची एक नंबर वजन वाढ होणार, लक्षात घ्या. <coughs> वजन वाढ पण नुसती मित्रांनो वजन वाढ होणार नाही, तर वजन वाढ होऊन त्यांच्या अंगावरती हे पाहू शकता हा आपला कोटाचा नर आहे, अशा प्रकारची चमक नॅचरल चमक येऊ शकते, लक्षात घ्या.
नॅचरल चमक पण येऊ शकते, वजन वाढ होऊ शकते आणि मित्रांनो शेळी तुमची आजारी पडू शकत नाही, लक्षात घ्या. <coughs> कारण की अशा प्रकारच्या झाडपाल्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन व्हिटॅमिन मित्रांनो आणि भरपूर फॉस्फरसचा हे प्रकार भरपूर ह्यामध्ये राहत असतो, त्यामुळे शेळ्या तुमच्या नॅचरल तंदुरुस्त राहू शकतात, हे लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचा तुम्ही जर झाडपाला शेळी, आता ह्यामध्ये मित्रांनो नेपियर आपण घेतलं नाही किंवा सुपर नेपियर, त्यामुळे मित्रांनो रेड नेपियर <coughs> त्यामध्ये मित्रांनो भरपूर व्हरायटी आहेत. मुरगासुद्धा आपण घेतला नाही, लक्षात घ्या, किंवा बाकीचं काही घेतलं नाही. कारण की जर मुरगास करायचं म्हटलं गेलं तर मित्रांनो तुम्हाला ओली मका करावं लागणार आणि ओली मका करून तुम्हाला परत मुरगासाच्या बॅगा भरावं लागणार. तर ओली मका करायला मित्रांनो मकाला जास्त पाणी लागतं, <coughs> हे तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे आपण मका हा घेतली नाही आणि मका घेण्यापेक्षा मित्रांनो हा झाडपाला शेळीपालनामध्ये अति अतिशय जबरदस्त काम करू शकतो. आणि ह्यामध्ये मित्रांनो तुम्ही फक्त थोडासा सुका चाऱ्याचं ह्यामध्ये थोडंसं मिक्स करायला पाहिजे, लक्षात घ्या. जर तुम्ही जर एक दोन प्रकारचा सुका चारा घेतला आणि हा पाच प्रकारचा ओला चारा, तर शेळीपालन मित्रांनो काही सुद्धा उघड नाही, गॅरंटेड नाही मित्रांनो, शंभर टक्के नाही, एक हजार टक्के तुमचं शेळीपालन सक्सेस होणार आहे, लक्षात घ्या. कारण की शेळीपालनामध्ये मित्रांनो अशाच प्रकारचं लागत असतं. <coughs> कारण की प्रथम जर सांगायचं म्हटलं तर शेळी मित्रांनो काय आहे ही समजून पहिलं घेतलं गेलं पाहिजे. कारण की शेळी मित्रांनो असं काही नाही की मोठ्या गोरा मोठ्या <coughs> मोठ्या आपल्या म्हैस वगैरे किंवा जर्शी वगैरे ती काय मित्रांनो जास्त असे वैरणकाडी ही जास्त खात नाही, लक्षात घ्या. कारण की शेळीपालनाला मित्रांनो थोडासा झाडपालाच लागत असतो, कधी पण लक्षात घ्या. आणि शेळीपालनामध्ये झाडपाला जितका जास्त असेल तितका तुमचं शेळीपालन नंबर एक <coughs> नंबर एक काम करू शकतो, हे लक्षात घ्या. कारण की आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो शेळीपालन काही सुद्धा अवघड नाही, फक्त मित्रांनो योग्यरित्या माहिती घेत नसल्यामुळे तुमचं शेळीपालन थोडंसं धोक्यात येऊ शकतं, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारचा तुम्ही पाच प्रकारचा चारा केला गेला तर शेळीपालनामध्ये काही सुद्धा अवघड येत नाही. ही सर्व <clears throat> पाचीच्या पाची मित्रांनो प्रकारचा हा झाडपाला कुठे येऊ शकतो, बांधावरती सुद्धा येऊ शकतो. आणि लिंबाचा वगैरे जर मित्रांनो <clears throat> जर तुमच्या शेतामध्ये जर लिंबाची वगैरे झाडे असली तर ता तो एक मित्रांनो सहा प्रकारचा ओला चारा किंवा झाडपाला नंबर एक काम करू शकतो, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. धन्यवाद.